नमस्कार मित्रांनो, मी पूजा आणि आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रत्येकाच्या आयुष्यात कधीतरी येणाऱ्या विषयावर, आणि तो विषय आहे घरातीलच त्रासदायक व्यक्ती आणि त्यांच्यामुळे होणारा मानसिक त्रास आणि त्यावरचे उपाय. आपल्या घरात काही लोक असतात जे सतत इतरांना त्रास देतात, बोलण्यातून टोचून बोलतात, इतरांच्या चुका शोधतात किंवा सतत वाद निर्माण करतात. कधी कधी अशा व्यक्तींपासून सुटका करणे शक्य नसते, कारण ते आपलेच असतात. कधी आई वडील असतात, कधी जोडीदार असतो, कधी भाऊ बहीण असते किंवा इतर नातेवाईक असतात. पण प्रश्न असा आहे की अशा लोकांसोबत जगायचं कसं आणि त्यांच्यामुळे मनाची शांतता कशी राखायची. आज आपण या व्हिडिओमध्ये हेच समजून घेऊया. सर्वात आधी बघूया त्रासदायक व्यक्ती म्हणजे नक्की कोण. त्रासदायक व्यक्ती म्हणजे ती जी सतत इतरांना दोष देते, त्यांचा अपमान करते, त्यांच्या भावना समजून घेत नाही आणि नेहमी स्वतः बरोबर आहे असा समज करते. अशी व्यक्ती कधीच इतरांच्या भावनांचा विचार करत नाही, त्यांच्या बोलण्यामध्ये नेहमी टीका असते आणि इतरांच्या यशाने त्यांना आनंद न होता उलट जळफळ होते. अशा व्यक्तींचे वर्तन आपल्या मनावर खोल परिणाम करते. आपण अशा वर्तनामुळे दिवसेंदिवस आतून तुटत जातो आणि काही वेळा निराशाही येते. अशी व्यक्ती का वागते याचं कारण समजून घेणं खूप गरजेचं आहे. अनेकदा अशा व्यक्ती स्वतःच आतून असुरक्षित असतात, त्यांना नेहमी वाटतं की इतर लोक त्यांच्यापेक्षा चांगले आहेत म्हणून ते आपला वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न करतात. कधी त्यांच्या आयुष्यात झालेल्या अपयशाचा राग ते इतरांवर काढतात. कधी कधी बालपणातील वाईट अनुभव त्यांचं व्यक्तिमत्व अशा प्रकारे घडवतात की त्यांना इतरांशी प्रेमळ वागता येत नाही. कधी त्यांच्या मनात नेहमी असतो हेवा, मत्सर आणि राग. काही वेळा आर्थिक कारण, काही वेळा अहंकार, काही वेळा केवळ सवय, हे सगळं एकत्र येऊन ते वर्तन तयार होतं. आता बघूया की अशा व्यक्तींच्या वर्तनाचा परिणाम आपल्या आयुष्यावर कसा होतो. आपण नेहमी तणावाखाली जगू लागतो. आपल्याला स्वतःवर विश्वास राहत नाही. आनंद कमी होतो आणि मनात चिडचिड वाढते. कधी कधी अशी परिस्थिती इतकी वाढते की आपलं स्वतःचं मानसिक आरोग्य बिघडतं. काही वेळा तर आपल्याला असंही वाटतं की या सगळ्यापासून दूर पळून जावं, पण ते नेहमी शक्य नसतं. मग प्रश्न येतो की उपाय काय? तर उपाय अनेक आहेत, पण पहिले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवणं. अशा व्यक्तींसोबत वागताना शांत राहणं आणि भावनांनी वाहून न जाणं हे खूप आवश्यक आहे.
ते काहीही बोलले तरी आपण संयमाने उत्तर द्यायचं. जास्त प्रतिसाद दिला की वाद वाढतो आणि त्यांना हवं तेच घडतं. म्हणून पहिला उपाय म्हणजे शांतता. दुसरा उपाय म्हणजे सीमारेषा ठरवणं. प्रत्येक नात्यात मर्यादा असावी. कोणतीही व्यक्ती जर आपल्याला वारंवार दुखावत असेल तर आपण त्यांना स्पष्ट सांगावं की आपण हे सहन करणार नाही. त्यांचं बोलणं टाळावं किंवा शक्य तितकं अंतर ठेवावं. मर्यादा ठरवल्या की मन शांत राहतं. तिसरा उपाय म्हणजे संवाद कौशल्य. अशा व्यक्तींशी आपण कसे बोलतो हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्याशी वाद घालू नये किंवा टोचून बोलू नये. त्यांच्याशी शांतपणे आणि ठामपणे आपलं मत मांडावं. उदा मला असं वाटतं की तू असं बोलल्यामुळे मला वाईट वाटतं असं सांगावं, पण आरोप करू नये. चौथा उपाय म्हणजे स्वतःचं मन बलवान बनवणं. ध्यान, प्रार्थना आणि साधना या गोष्टी खूप उपयोगी पडतात. सकाळी थोडं ध्यान करा, स्वतःला सांगा की मी शांत आहे, मी स्थिर आहे आणि कोणाच्याही नकारात्मकतेचा माझ्यावर परिणाम होणार नाही. हळूहळू मन शांत होईल आणि अशा व्यक्तींचं वर्तन तुम्हाला त्रास देणं थांबेल. पाचवा उपाय म्हणजे आपल्या आयुष्यातील सकारात्मक लोकांशी अधिक वेळ घालवणं. ज्यांना तुम्ही समजता की ते तुम्हाला पाठिंबा देतात अशा लोकांसोबत बोला. त्यांच्याशी आपले विचार शेअर करा, त्यामुळे मन हलकं होतं. सहावा उपाय म्हणजे आपल्या आवडीच्या गोष्टी करणे. अशा व्यक्तींच्या नकारात्मकतेपासून मन हटवण्यासाठी आपल्या छंदात रमणं खूप उपयोगी ठरतं. संगीत ऐकणं, पुस्तक वाचणं, फिरायला जाणं किंवा कोणतीही आवडती गोष्ट मनाला आनंद देते. सातवा उपाय म्हणजे क्षमाशीलता. क्षमाशीलता म्हणजे त्यांना माफ करणे नव्हे तर स्वतःचं मन मुक्त करणे. ज्याच्याबद्दल आपण सतत राग ठेवतो तो राग आपल्या मनाला जाळत राहतो. त्यामुळे अशा लोकांबद्दल मनात दया आणि समजूत ठेवावी आणि स्वतःच्या मनाला शांतता द्यावी. आठवा उपाय म्हणजे परिस्थिती टाळता येत असेल तर काही काळ अंतर ठेवणं. कधी कधी थोडं दूर राहिलं की गोष्टी सुधारतात. सतत एकाच वातावरणात राहिलं की तणाव वाढतो. थोडं बाहेर जा, थोडा वेगळा वेळ घ्या, स्वतःला थोडी विश्रांती द्या. नववा उपाय म्हणजे तज्ज्ञांची मदत घेणं. कधी कधी मानसोपचार तज्ज्ञांच्या सल्ल्याने आपल्याला नवी दृष्टी मिळते. त्यांच्या मार्गदर्शनाने आपण आपल्या भावना नीट समजून घेऊ शकतो. दहावा उपाय म्हणजे स्वतःच्या विचारांना सकारात्मक ठेवणं. दररोज सकाळी स्वतःला सांगा, आज मी शांत राहीन, आज काहीही झालं तरी मी स्थिर राहीन. आपलं मन जसं घडवतो तसं ते वागायला लागतं. आता बघूया काही अनुभव. एक बाई होती ज्यांच्या घरी सतत वाद होत असे. त्यांचा नवरा नेहमी रागात बोलायचा.
त्या बाईंनी दररोज सकाळी ध्यान सुरू केलं आणि मनात ठरवलं की मी शांत राहीन. काही दिवसांनी त्यांचा नवरा बदलायला लागला. ती शांत राहिली आणि परिस्थिती हळूहळू बदलली. हे दाखवते की जेव्हा आपण स्वतः बदलतो तेव्हा जग बदलतं. मित्रांनो, घरातील त्रासदायक व्यक्ती बदलणे कठीण असतं, पण अशक्य नाही. आपण जर आपल्या वागण्यात संयम ठेवला, मनाला शांत ठेवलं आणि योग्य उपाय केले तर परिस्थिती बदलते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा आत्मविश्वास जपणे. कोणी काहीही बोललं तरी तुम्ही जसे आहात तसेच उत्तम आहात हे लक्षात ठेवा. चला आता सारांश पाहू. त्रासदायक व्यक्ती म्हणजे ती जी सतत इतरांना दुखावते. त्यांचं वर्तन त्यांच्या असुरक्षिततेतून येतं. उपाय म्हणजे शांतता, सीमारेषा, संवाद कौशल्य, ध्यान आणि क्षमाशीलता. स्वतःचं मन शांत ठेवा आणि आपली ऊर्जा वाया जाऊ देऊ नका. नकारात्मकतेत न अडकता सकारात्मकतेकडे वळा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमचे अनुभव कमेंटमध्ये लिहा. कदाचित तुमचा अनुभव दुसऱ्या कोणाला प्रेरणा देईल. आपल्या सगळ्यांच्या घरात शांती, प्रेम आणि समजूत वाढो हीच प्रार्थना. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू नवीन विषय आणि नव्या विचारांसह. तोपर्यंत स्वतःला प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि शांत राहा.